पांढरे शुभ्र कपडे किती छान दिसतात ना, पण हे पांढरे कपडे चमकदार करणं खूप अवघड काम आहे. घरामध्ये रोज एखादा तरी पांढरा कपडा धुण्यासाठी असतोच, पण या पांढऱ्या कपड्यांचा रंग हळूहळू फिका पडायला लागतो. म्हणजेच हे कपडे पिवळसर दिसायला लागतात किंवा मग काळपट दिसायला लागतात. आणि जर कपड्यांना डाग लागलेले असले तर ते काढणं खूपच अवघड असतं. पण असेच कपडे घरच्या घरी कसे स्वच्छ करायचे, पांढऱ्या कपड्यांची चमक कशी टिकवून ठेवायची आणि त्याच्यावर असलेले डाग कशा प्रकारे काढायचे त्याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर माझ्याकडे आज हे दोन कपडे आहेत, याला हळदीचे रंगाचे डाग लागलेले आहे आणि याची चमकसुद्धा पूर्णपणे गेलेली आहे. तर आज मी एक असा पदार्थ वापरणार आहे ज्याच्याने या रंग कपड्यांचा रंग जो आहे तो पुन्हा पहिल्यासारखा ब्राईट होईल आणि पुन्हा हे कपडे नव्यासारखे दिसायला लागतील. इथे माझ्याकडे असलेला आहे पायजमा आणि कुर्ता आहे. अशा प्रकारचे कपडे वेगवेगळ्या फंक्शनमध्ये घातले जातात आणि यांना जर डाग लागले तर ते निघता निघत नाहीत. पण हेच डाग असलेले कपडे अगदी चुटकीसरशी जास्ती घास न घासतासुद्धा आपण घरच्या घरी स्वच्छ करू शकतो. याच्यासाठी आज मी हे ब्लिचिंग पावडरचा वापर करणार आहे. इथे नॉर्मल टेम्परेचर असलेलं पाणी घेतलेलं आहे आणि ब्लिचिंग पावडरचं हे माझ्याकडे एक पॅकेट आहे. नेहमीच माझ्या उपयोगात होतं, त्याच्यामुळे मी हे जास्तीचं घेतलेलं होतं, जे की अजून पण शिल्लक आहे आणि याला थोडासा ओलसरपणा आलेला आहे, त्याच्यामुळे हे चिकट झालं आहे. तुम्हाला ब्लिचिंग पावडर कुठल्याही शॉपमध्ये मिळून जाईल, जनरल स्टोअरमध्ये सुद्धाही मिळतं आणि बऱ्याच ठिकाणी तर पाण्यामध्ये टाकण्यासाठी सुद्धा ब्लिचिंग पावडरचा वापर करतात. तेच हे ब्लिचिंग पावडर आहे. तर या ब्लिचिंग पावडरच्या गिठोळ्या होऊन जातात, त्याच्यामुळे मी इथे हे रुमालामध्ये याची एक पुरचुंडी करून घेतलेली आहे, जेणेकरून हे पाण्यामध्ये व्यवस्थित एकसारखं मिक्स व्हायला पाहिजे आणि पावडरला हात लावायचा नाही जोपर्यंत ही पाण्यामध्ये मिक्स होत नाही. एकदा की पाण्यात मिक्स झाली मग आपण ह्या पाण्याला हात लावू शकतो, पण डायरेक्ट जर आप ह्या पावडरचा आपल्या त्वचेशी संपर्क आला तर तेवढ्याच जागेमध्ये आग होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतो पावडरला हात लावायचा नाही, ती पावडर पाण्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करायची आणि नंतरच मग हाताळायची आहे. तर अशा प्रकारे ही पावडर मी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि पाण्याचा रंगसुद्धा आता पांढरा झालेला आहे. या पाण्यामध्येच थोडंसं डिटर्जंट पावडरसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये मी कपडे भिजवून घेणार आहे. आता या पाण्यामध्ये हात घातला तरी पण स्किनला काही जास्त प्रॉब्लेम होत नाही, पण तरी जर तुमची स्किन खूपच सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही ग्लव्हचा वापर करू शकतात. ब्लिचिंग पावडर तुम्हाला ऑनलाईनसुद्धा फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवर भेटून जाईल. आता हे भिजवलेले कपडे पंधरा वीस मिनिटासाठी असेच ठेवून द्यायचे आहे आणि त्याच्यानंतर हे हँडवॉश करून घेणार आहे.
A few moments later.
पंधरा वीस मिनिटात कपड्यांचा जो डाग होते ते सुद्धा इथे नाहीसे झालेले दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणचे डाग कमीसुद्धा झालेले आहेत. तरी पण यांना एकदा डिटर्जंट साबण आणि ब्रशने थोडंसं घासून घेणार आहे, जेणेकरून राहिलेले थोडेफार जे डाग आहेत ते पूर्णपणे नाहीसे होतील. तर मी हे कपडे हँडवॉशच करून घेणार आहे, कारण की असे कपडे रेग्युलर कपड्यांसोबत धुता येत नाहीत, कारण की ब्लिचिंग पावडरने कितीही नाही म्हटलं तरी कपड्यांचा रंग जातोच. हे फक्त पांढऱ्या कपड्यांसाठीच उपयोगी आहे. रंगीत कपड्यांना लागलं तर रंगीत कपड्यांचा रंगसुद्धा निघून जातो. त्याच्यामुळे असे कपडे वेगळेच भिजवावे लागतात आणि हातानेच धुवावे लागतात. त्याच पद्धतीने मी हे कपडे धुवून घेणार आहे. हे दोनही कपडे घासून घेतल्याच्या नंतर चांगल्या पाण्यामध्ये पिळून घेतले आणि त्याच्यानंतर मी कडक उन्हामध्ये यांना वाळायला टाकलेलं आहे.
A few moments later.
ज्या ठिकाणी खूप जास्त डाग होते त्या ठिकाणचे डाग पूर्णपणे गेलेले नाही, पण हे कपडे कडक उन्हामध्ये वाळवायला टाकले की याचे राहिलेले डागसुद्धा निघून जातात. हा ब्लिचिंग पावडरचा आणि उन्हाच्या प्रभावामुळे कपड्यांचे डाग निघून जातात. तर हे कपडे सुकल्याच्या नंतर फायनल रिझल्ट तुम्ही पाहू शकता.
Six hours later.
असे कपडे कडक उन्हामध्ये वाळवल्याच्या नंतरच यांचे डाग जातात. कितीही घासण्याचा प्रयत्न केला तर ते डाग निघत नाहीत. उन्हाच्या प्रभावानेच ते डाग कमी होतात. त्याच पद्धतीने ह्या कपड्याचे राहिलेले डागसुद्धा निघून गेलेले आहेत आणि कपड्यांची चमकसुद्धा परत आलेली आहे. तरी पण इथे लाईट वगैरे मी जास्ती लावलेला नव्हता, तरीसुद्धा हे कपडे ब्राईट दिसायला लागलेत. तर तुम्हीसुद्धा ब्लिचिंग पावडरच्या वापराने घरच्या घरी अशा प्रकारे कपडे स्वच्छ करू शकतात, तसंच त्यांचे डागसुद्धा काढू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.